Rahaupdatenews.
Prathamesh मेहनत व चिकाटीने मुंबई पोलीस झाला. चाळीसगावातील पाटणा देवी रोडचे प्रथमेश बापू बोरसे या तरुणाने कमालच केली. वयाच्या 22व्या वर्षी तो पोलीस झाला. लहान असताना बापाचे छत्र हरपले. एका छोट्याशा घरात राहणारा व आई भाजीपाला व्यवसाय करून त्याला लहानाचे आईने मोठे केले, त्याचे शिक्षण केले. प्रथमेश याला स्वर्गीय मुंबई पोलीस शुभम आगोनेने चांगले सहकार्य करून त्याच्या संघर्षात योग्य मार्गदर्शन व सहकार्य केले होते. आज स्वर्गीय शुभमचे व प्रथमेशच्या परिवाराचे स्वप्न साकार झाले. प्रथमेशची मुंबई मीरा भाईंदर पोलीस खात्यात निवड झाल्याने परिसरातील नागरिकांनी व शुभम मित्र परिवाराने आनंद व्यक्त केला. सर्वत्र प्रथमेशचे कौतुकास्पद अभिनंदन करण्यात आले. प्रतिनिधी विजय गायकवाड, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.